नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपण आता शंकर माळी यांच्या कांदा लागवड केली आहे आणि ती मल्चिंग पेपरवरती केली आहे आणि ती लागवड केली आहे ती कोणत्या पद्धतीने केली आहे आणि ह्याचं जे आता आपण बघू शकतोय की जी साईज केलेली आहे प्रॉपर, ह्या कांद्याचं कसं नियोजन केलं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चला आपण मुलाखत सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख करून द्या.
माझं नाव शंकर गजानन माळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, राहणार रांजणी.
आता ही कांदा लागवड केलेली आहे. मागच्या आपण व्हिडिओमध्ये तुमचं लसूण ही शेती बघितली. आता हे कांदा लागवड किती क्षेत्रावरती आहे टोटल?
15 गुंठ क्षेत्रावर आहे.
15 गुंठ्यावरती केलेली आहे. पूर्ण देशी कांदा आहे की हायब्रिड आहे?
पूर्ण देशी आहे.
पूर्ण देशी कांदा आहे. मग आता आपण कांदा पण आपण करताना बऱ्यापैकी लोक एकतर पेरतेत, म्हणजे जिथं लातूर या भागामध्ये गेलो तर कांद्याची 2-3 एकर पेरणी केली जाते किंवा आपल्या इथं सरी वरंबा पद्धतीनं रोपं आणून टोचली जाते. मग तुम्ही रोपं स्वतः तयार केली की मार्केटमधनं विकत आणलेत, कसं आहे?
नाही, माझं घरचंच बियाणं, मी दरवर्षी देशीच बियाणं तयार करतो घरी.
घरी
घरीच बियाणं तयार करतो.
म्हणजे देशी देशी हा कांदा आहे तुमचा पूर्णपणे, म्हणजे ह्याची जी चव असणार ती पूर्णतः तिखट राहणार,
हा 100% देशी आहे. पूर्ण देशी आणि टिकवून क्षमताही चांगली आहे. एक वर्ष कांदा टिकलाच पाहिजे, कुठलाही नाही.
केमिकलचा ह्यात वापर करत नाही, काही नाही. आता ह्यामध्ये मग तुम्ही ही सरी वरंबा पद्धत न वापरता ही मल्चिंग टेक्निक का वापरली
मल्चिंग टेक्निक वापरली म्हणजे एकसारखी साईज मिळण्यासाठी एकसारखी लागण होते ह्यातून.
ह्यातनं?
हां,
मग आता ह्यामध्ये कांद्यामध्ये आता आपण बघतोय की लोक म्हणतात की सरी वरंब्यावर केल्यानंतर कांदा बळावतो आणि इतर ह्याच्यात व्यवस्थित होत नाही. मग तुम्हाला असं काय जाणवतंय का त्यात?
नाही, मी याच्या अगोदर विदाऊट मल्चिंग केला होता, तोही चांगला होता, पण माझी लागण आता सध्या 4x4 वर व्यवस्थित होईल, साईज मला चांगली मिळणार 100%.
नाही, 4x4 म्हणजे आता एका ही आता आपला जो बेड तयार आहे 4.5 फुटाचा आणि हे दोन मधलं अंतर किती आहे?
तो 4.5 फुटाचा, हे 1.25 फुटाचं.
हे 1.25 फुटाचंच अंतर आहे.
हां,
मग आता ह्यामध्ये आपण बघू शकतोय की एका बेडवरती तुम्ही 1 2 3 4 5 10 ओळी लावलेल्या आहेत त्या.
10 आहेत, 10 ओळी,
मग आता ह्यातनं एका ह्याच्यातनं तुम्हाला किती उत्पादन, म्हणजे या 15 गुंठ्यातनं किती उत्पादन निघालं असं वाटतंय?
10 टनाच्या पुढे जायला पाहिजे.
10 टनाच्या पुढं गेलं पाहिजे ह्यातून.
हां,
म्हणजे तुमचं टार्गेट तुम्ही ठेवलंय,
100% टार्गेट आहे, 10 टन निघायलाच पाहिजे. हां, होऊ शकतं, पण आत येणार नाही.
निघायलाच पाहिजे, मग त्यापेक्षा जास्त येऊ शकतं असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याला काय औषधाची वगैरे काय फवारणी नाही
औषधे एखादं कीटकनाशक, बुरशीनाशक एखादं घेतले तेवढेच,
घेतलंय, उर्वरित काय खताचा वगैरे काय डोस नाही.
उर्वरित कुठलेही नाही, फक्त शेणखत. ह्या 15 गुंठ्यासाठी मी 3 ट्रॉल्या शेणखत घातले.
15 गुंठ्यासाठी 3 ट्रॉल्या शेणखत घातलेला आहे.
हां, पहिले शेणखत घातलं, नांगरट केली, रोटर मारला, 4.5 फुटाने बेड सोडले आणि मल्चिंग पेपर गड्याच्या साहाय्याने हातरले, मजुराच्या साहाय्याने.
करपा वगैरे लोक म्हणते ते येतात, पण आता ह्या तुमच्या प्लॉटवर कुठंच काय म्हणजे तसं दिसत नाही.
शक्यतो नाहीच कुठं.
आणि आता हे तुम्ही पिवळे चिकट सापळे लावलेले आहेत,
ते थोडं थोडं मावा वगैरे होऊ नये म्हणून लावले.
कंट्रोल होतं हे ना बऱ्यापैकी.
100% बऱ्यापैकी माझं तर
किती तरी 15 गुंठ्यात आता बऱ्यापैकी दिसतात, म्हणजे किती लावले टोटल?
एक 100-150 लावलेत की.
100-150 हे लावलेले आहेत.
हां, मग माझं कीटकनाशक खर्चापेक्षा थोड्या म्हणजे 50 रुपयाला एक पॅकेट मिळते, ह्या हिशोबाने मी आपलं
मग कीटकनाशकाचा खर्च वाचतो ते वाचतो आणि जैविक पद्धतीने नियंत्रण होतं.
जैविक पद्धतीने काम होते.
मग आता हे सगळं जे नियोजन करताना असं तुम्हाला म्हणजे वाटलं नाही की बाबा ह्यातून आपल्याला तोटाही होऊ शकतो किंवा काय?
ना, 100% फायदा व्हायला पाहिजे, तोटा होऊ शकणार नाही.
बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की शेती ही परवडतच नाही. मग तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
परवडायला पाहिजे. असं केल्यानंतर 100% असं केल्यानंतर परवडायलाच पाहिजे.
स्वतः त्यात जीव ओतला पाहिजे रानामध्ये शेतकऱ्यांना,
हां, स्वतः जीव ओतला पाहिजे, स्वतः लक्ष देऊन व्यवस्थित केल्यानंतर काय मजुरांच्या न न राहता आपण स्वतः थोडंफार लक्ष देऊन पहिले थोडे दिवसाचंच काम आहे, लागण केल्यानंतर काही काम नाही.
मजुरांच्या जीवावरती न काम करता. पाणी किती दिवसातून द्यायला लागते? पाण्याची व्यवस्था 8 दिवसातून एकदा ठिबक सिंचन आहे आज.
ह्याला 8 दिवसातनं एकदा देतो. हां, आतनं इनलाईन डबल लाईन टाकले.
मधनं सेंटरमधनं पाणी सोडत नाही काय, फक्त मल्चिंग पेपर खाली, त्यामुळे पाणी सुद्धा वाळण्याचा लगेच बाष्पीभवनाचा काही जास्त प्रॉब्लेम येत नाही, कारण आता मार्च महिना आलाय, टेम्परेचर वाढत चाललंय.
नाही नाही, ड्रिपनंच मल्चिंग पेपरवर. हां, वाळायचं बाष्पीभवन.
असं म्हणजे एखादा कांद्याची साईज दाखवू शकाल का आपल्याकडे असं काय आहे?
आहे की आपण आता सध्या हे 2.5 महिन्याचं आहे, आता एवढं झालं आहे, मग अजून काढायला 1-1.5 महिना बाकी आहे याला.
आता हे 2.5 महिन्याचं पीक, 1.5 महिन्याचं म्हणजे ॲव्हरेज अजून ह्याच्यापेक्षा जरा जास्त होणार साईज.
हां, वाढणार की.
मग आता ह्याच्या माना मोडणार की कोणत्या महिन्यात मोडणार आता माना?
माना साधारण काढायच्या अगोदर एक महिना मोडणार मी, पाणी कमी करणार आणि माना मोडणार मग.
हां, माना मोडून घेणार तुम्ही, जेणेकरून कांदा खाली फुगल.
हां, खाली का, हां, 100% खाली फुगणार.
मग आता त्या कांदा आता ह्या माना मोडल्यानंतर पुन्हा तुम्ही 1 महिन्यानंतर काढणार,
1.5 महिना झाले, 1 महिना काय नाही, 1.5 महिन्यानंतर जाईल.
1.5 महिन्यानंतर.
हां, मान मोडल्यापासून एक साधारण 20-25 दिवस लागतात काढायला.
मार्केट व्यवस्था याला काय जवळ?
मार्केट व्यवसाय तर मी हॉटेल लाईनच करतो.
हॉटेल लाईन, बाकी द्यायला परवडत नाही.
बाकी काय घरी कोणी येऊन नेला तर नसेल तर स्टोरेज ना माझं शेड आहे, शेडमध्ये असंच ओपन ठेवतो मी.
स्टोरेज काय केलंय का? ओपन ठेवताय.
हां, फक्त
शासनाकडनं अशा ह्याला अनुदान मिळलं पाहिजे का स्टोरेज आपल्याला कांदा चाळी वगैरे उभा करायला?
100% मिळायला पाहिजे, त्यात व्यवस्था काढायला झाला नाही पाहिजे.
कांदा खराब झाला नाही पाहिजे, महत्वाचं आहे. शासनाकडनं आपली एक योजना आहे कांदा चाळ योजना.
हां,
जर अशा बऱ्यापैकी जर शेतकरी कांदा लावत असतील तर त्याला आपण कांदा चाळ ही योजना सुद्धा शासनामार्फत देऊ शकतोय. जे ती सुद्धा योजना जर ती योग्य वापर केला त्याचा तर कांदा 99% सुरक्षित राहतो.
काय हरकत नाही, चांगलं आहे, काय करूया आपण.
ज्यावेळी मालाचे भाव कांद्याचे वाढतात, ज्यावेळी 50 पर्यंत जातो त्यावेळी त्या शेतकऱ्याचा त्याला लाभ मिळू शकतो.
जातो त्यावेळी विकू शकतो.
कारण काय होते, व्यापारी मोठ्या प्रमाणात स्टोअर करून ठेवतात आणि ज्यावेळी मालाची आवक कमी होते त्यावेळी ती त्यांचा बाहेर काढते.
हां,
मग शेतकऱ्यापेक्षा जास्त नफा व्यापारी कमवते त्यात.
व्यापारी कमवतो, बरोबर.
मग शेतकऱ्यांनी जर स्वतः त्या कांदा चाळीचा लाभ घेतला तर शेतकरी त्यातनं हमखास नफा उत्पादन घेऊ शकेल,
100%. नाही, आपल्यात लागण न करण्याचं कारण म्हणजे साठवणूकची क्षमता नाही, त्यामुळे जास्त लोक लागण करत नाही.
लागण करत नाही.
हां,
तुम्ही तण नियंत्रण कसं केलंय?
तण नियंत्रण ह्याला काय तणनाशक एकदा घेतले तर एकदा घेतलं, काय काय करायची आवश्यकता लागली नाही मल्चिंग.
तणनाशक एकदा घेतलंय, भांगलणी वगैरे काय करायची काय संबंध नाही, कारण मल्चिंग फक्त ते मधलंच तुम्ही तण मारला असेल त्या ह्याच्यातलं गॅप मध्ये.
हां, ते तेवढं. हां,
मग आता ह्याच्यावर मजुरीवरती किती खर्च झालाय आतापर्यंत?
आत्तापर्यंत एक 20,000 रुपये झाले.
20,000 रुपये खर्च झालेत. मग आता 20,000 रुपये वगळता अजून किती यातनं नफा मिळणं अपेक्षित आहे?
माझा अंदाज एक 2-3 लाखापर्यंत झाला पाहिजे, 3 लाखापर्यंत.
3 लाखापर्यंत.
हां, साधारण ॲव्हरेज रेट जर पकडला समजा 20 रुपये, तरी पण एक म्हणजे 15 टन निघाला तर 3 लाख रुपये होतील असं माझी अपेक्षा आहे.
मग 20 रुपयानं जरी धरला तरी 3 लाख रुपये होऊ शकते 15 गुंठ्यात.
हां, 15 गुंठ्यात.
मग आता हे आपले जे शेतकरी करते ते सरी वरंबा पद्धतीनं, ती पद्धत योग्य की हीच पद्धत योग्य? मग पाण्याची पण बचत होते.
ही पद्धत योग्य आहे. पाण्याची बचत विथ लागण एक समान झाल्यामुळं साईजला एकसारखा होणार.
आणि काढताना पण आपल्याला जास्त अडचण येणार नाही, कारण वाफ्यावर असल्यामुळे लगेच
काय नाही. आता आपण ओपन लावणार आहे त्यांना बेडगे कुदळच्या साह्याने काढायला लागतोय. हे काय आपण डायरेक्ट उपसून काढणे.
उपसून काढणे.
हां, 5-10 मजुरात एवढं होऊन जाईल काढायचं, काय अडचण नाही.
मग आपले जे शेतकरी कांदा लावण्यास इच्छुक आहे त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
काही सुद्धा हरकत नाही असं लावायला. चांगला खर्च काय एवढा जास्त येत नाही. साधं ड्रिप टाकून केलं तरी चालेल की यूज अँड थ्रो ड्रिपचा यूज केला तरी काय हरकत नाही.
म्हणजे नॉन ISI drip जरी वापरलं तरी 3 महिन्याचं पीक असल्यामुळे 3-4 चांगलं होऊन जातं.
हां, 3 महिन्यात पीक असल्यामुळं चांगलं होऊन जाईल.
चालतंय, ओके. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.